आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री साहेबांनी काय निर्णय घेतलेले आहे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडक्या बहीण योजनेमध्ये रक्कममध्ये वाढ होणार आहे, त्या संदर्भात मुख्यमंत्री साहेब काय बोलले तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, राज्यात जोपर्यंत महायुती सरकार तुमच्यापर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या संसाराला गती मिळेल असे आव्हान जे आहे शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहीण योजनेला जो तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे या योजनेतील लाभार्थ्यांना सन्मान सोहळ्यात बोलत होते. तसेच सतरा ऑगस्ट पुढील हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन मुख्यमंत्री यांनी केलेले आहे. तर बघू शकता एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलेले आहे तर सभेमध्ये बघा, सातारा इथं सभेमध्ये गेलेले होते ते. योजना फसवे असे चुनावी चुनावी जुमला आहे. बघा, पैसे येणारच नाहीत अशी टीका करत सावत्र भावांनी ही योजना बंद पाडण्याचे प्रयत्न केले, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले असून मेसेज पाहून विरोधकांच्या छातीत धडकी भरली आहे. बघा, त्यांची थोबाड पांढरी फटक झाले असून सनसनीत टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी विरोधकांना लावला आहे. या योजनेमुळे वेडे झालेल्या विरोधकांनी सतारी कंदी पेढे पाठवा बघा असं मुश्किल आव्हान हे मुख्यमंत्री यांनी केले. तर आपली लाडकी बहीण विरोधकांच्या छातीत धडकं. तर साताऱ्यातील लाडकी बहीण योजनेत सन्मान सोहळ्यात शिंदे साहेबांनी बघा, शिंदे फडणवीस साहेबांनी जोरदार फटकेबाजी करत विरोधकांचा समाचार घेतला आहे. आपली लाडकी बहीण विरोधकांच्या छातीत धड भरली धडकी असं म्हणत महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात सुपर डुपर हिट झाला असल्याचं मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर तीन दिवसात एक कोटी महिलांना तीन हजार रुपये वाटप झालेले आहेत. बघा, तीन हजार रुपये वाटप झालेले आहे एक कोटी महिलांना आतापर्यंत. आर्थिक वर्षामध्ये पस्तीस हजार कोटीची तरतूद ठेवलेली असल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर बघा, पस्तीस हजार कोटी तुम्हाला वर्षामध्ये ठेवण्यात आलेले आहे लाडकी बहीण योजनेसाठी, त्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघू शकता की लाडकी बहिणींनी दिल्यास, बहिणींची ताकद दिल्यास दीड हजार ते आम्ही तीन हजारही करणार बघा होतील असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की आता तुम्हाला दीड हजार रुपये मिळतात तर आम्ही पुढे चालून अजून तीन हजार रुपये करू अशी योजना सरकारनं पुढे सरकारची ताकद वाढवली तर दीड हजार ते तीन हजार होतील, त्यापेक्षाही जास्त देण्याची आमची दानत आहे. बघा, आपण जेवढी ताकद घ्याल द्याल तेवढ्या आम्ही ताकदीनं पुढे खात्यात पैसे टाकण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही आणि दीड हजार रुपये घेऊन आम्हाला थांबायचं नाही असे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी संबोधित करताना सांगितलेलं आहे. बघा, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका सावत्र भावांनो, टेन्शन द्या. कपटी भावांपासून सावध राहण्याचा सल्ला देताना तुम्ही टेन्शन घेऊ नका, सावत्र भावांना टेन्शन, असं आव्हान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहे. ही जी योजना आहे ही योजना बंद होणारी नाही, तर त्याची संपूर्ण जी ताकीद केलेली आहे, आर्थिक परिस्थिती बदल होत जाईल तसं तसं सरकार आपल्यासाठी आणखी योजना आणेल. इथं देना बँक आहे, लेना बँक नाही. लाडक्या बहिणींसाठी हा माहेरचा आहे. सरकारने बहीण बहिणीच्या माहेरघर तर दिराला दर महिन्याला ही ओवाळणी मिळणार आहे. बघा, असं आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहे. तर तुमच्या खात्यात पैसे आले का, फॉर्म भरताना त्रास झाला का, कोणी पैसे मागितले का, ही योजना तुमच्यासाठी आहे की कोणासाठी एक रुपया द्यायचं नाही. तुम्हाला कोणाकडे पैसे मागण्या मागायची वेळ येणार नाही. फक्त ट्रेलर बघा, ते काय म्हणाले तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी तो बाकी आहे. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी म्हणाले, ज्यांच्या मागे ताई त्याला कोणी थांबवू शकत नाही, तर असे पण ते म्हणाले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळं आम्हाला मागे लाडक्या बहिणींचं कवच कुंडलं तयार करण्यात झाले आहेत. जागो राखो साई मार सके ना कोई, त्याच्या मागे सा ताई त्याला कोणी थांबवू शकत नाही, असा सूचक इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सरकारला दिलेला आहे. तसेच या योजनांपासून आम्ही कोणालाही वंचित ठेवणार नसल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. तर बहिणींच्या आशीर्वादाने महायुती सरकार सत्तेवर येईल. तर बघा, इलेक्शनपुरती ही योजना असल्याचे सांगणाऱ्या सावत्र भावांना आम्ही बजेटच दाखवलं आहे. उद्या जर हे सावत्र भाऊ सत्तेत आले तर लाडक्या बहिणींचं अनुदान थांबवतील, परंतु काळजाचं कारण नाही, बघा काळजीचं कारण नाही. तर लाडक्या बहिणींसाठी आशीर्वादानं पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेवर येईल, ही योजना सुरू राहील असा ठाम विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर बघू शकता, ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, बिग अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व बहिणींना पैसे मिळणार आहे आणि अजून रकमेत पण वाढ होणार आहे. ज्या बहिणींचे पैसे थांबलेले आहेत त्यांना डायरेक्ट तुमचे साडेचार हजार रुपये डायरेक्ट खात्यात जमा होणार आहे. तर दीड दीड हजारप्रमाणे तुमचे साडेचार हजार जमा होणार आहेत आणि हा आम्ही डबल पण करू असे पण ते मुख्यमंत्री साहेब सभेत बोलताना म्हणाले साताऱ्यामध्ये की आम्ही ही योजनेचा जो हप्ता आहे तो डबल पण करू, म्हणजे दीड हजार डायरेक्ट तीन हजार पण करू आम्ही हप्ता, असे ते म्हणाले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी जर पूर्ण ताकद लावून सरकारला आम्हाला विजयी केला तर आम्ही ही योजना कायम पण चालू ठेवू असे पण ते म्हणाले आहेत. विरोधक यावर टीका करत आहे की अशा पद्धतीने ही योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, परंतु बघा सर्वात मोठी ही बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट नवीन माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर सर्व महिलांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.